पोलीस व्हायच्या अगोदर म्हणजे तुमची घरची परिस्थिती क- कशी होती? म्हणजे तुमचे आई वडील काय करायचे, घरामध्ये कोण कोण आहे तुमच्या?
आई-वडील शेती करतात. त्यानंतर मी भरतीला सुरुवात केली तर गावामध्ये गावात चौकामध्ये बसलेले असायचे मुलं.
हम्म.
ज्यावेळेस मी चौकातून शेतामध्ये जायचो त्यावेळेस सगळे म्हणायचे की आलाय पोलीस आलाय, पी एस आय आलाय.
म्हणजे टोमणं द्यायचे.
टोमणं द्यायचे, म्हणायचे की बंदूक कुठे आहे तुमची, <laughs> बंदूक कुठे आहे, आता तुम्ही आम्हाला गोळ्या घालतात गावात येऊन पोलीस झाल्यावर, असं टोमणे द्यायचे, भरपूर सगळे टोमणे द्यायचे.
<laughs> हा, ते तर आहे. बरोबर.
चौकावर बसण्या मुलांना तेच काम असते, कारण जे मेहनत करतं, ज्यांना खरंच पोलीस भरतीबद्दल नॉलेज आहे ते मुलं असे काही बोलत नाही, टोमणे वगैरे देत नसतात.
हम्म. ते नाही बोलत, म्हणजे टाइमपास करणारच तर बारा बसून याचे त्याचे.
हां, टाइमपास करत असतात.
हा.
हां,
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आज बघताय की आज अं, कोणतरी आज वर्दीवरती आलंय महेश सरांच्या चॅनलवरती. इतर वेळेस महेश सर बाबा व्हिडिओ टाकायचा वर्दीवरती, तर आज अं, कोण आलंय? तर मित्रांनो, मी आज ओळख करून देतो की एक संघर्ष कसा होता की बाबा जरी माणूस एकदा जरी हारला तरी तो काय पूर्ण आयुष्यातून संपत नसतो. माणसाला संधी जरी आली तरी ती संधी ओळखता आली पाहिजे. त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मित्रांनो पॉडकास्ट चॅनल आपल्या आपल्या युट्यूब चॅनलवरचा पाहिला तर मी ओळख करून देतो.
माझं नाव अजय आवारे आहे. माझं गाव छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुका. माझे आईवडील शेती करतात.
तर तुम्ही आता तुम्ही आज पोलीस झालाय, पण तुम्हाला कधीपासून वाटले की मला पोलीस व्हायचंय? कधी असं डोक्यामध्ये आले की तुम्ही पोलीस भरतीची तयारी सुरू केली? तुम्ही कधीपासून पोलीस भरतीची तयारी सुरू केली?
माझं एज्युकेशन मी इंजिनिअरिंग केलेली आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग.
हम्म.
तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी सहा महिने जवळपास इंडस्ट्रीमध्ये जॉब केला, सहा महिने.
सहा महिने.
तर त्यानंतर मला तिथली अवस्था बघून असं वाटलं की नाही, गव्हर्मेंट नोकरी छान असते हो प्रायव्हेटपेक्षा.
हम्म, हम्म.
तर मग त्यानंतर हळूहळू जे मुलं पोलीस भरती करायचे त्यांच्यासोबत मी ओळख केली,
हम्म.
त्यांच्याशी बोललो की काय असतं पोलीस भरतीमध्ये, फ्युचर काय असतं, सगळ्या गोष्टी म्हणजे काहीच माहिती नव्हतं. फक्त एक लहानपणापासून असं पोलिसाची पोलिसाबद्दल अशी भीती होती मनामध्ये की पोलीस म्हणजे काहीतरी एकदम भीती वाटायची पोलीस म्हणजे. पण नंतर हळूहळू हळूहळू त्याबद्दल नॉलेज गेन करत गेलो पोलिसाबद्दल.
हम्म.
त्यानंतर हळूहळू पोलीस भरतीला मी सुरुवात केली. पहिले स्टार्टिंगला मी सेल्फ केलं मुलांसोबत, जे गावाकडील मुलं करत होते त्यांच्यासोबत सेल्फ प्रॅक्टिस केली, त्यांच्या त्यांचेच बुक घेऊन थोडासा अभ्यास करायला सुरुवात केली.
हम्म.
पण <clears throat> जवळपास पाच सहा महिने मी असं एकट्यात केलं त्यांच्यासोबत.
तुमचं म्हणजे ह्याच्यामध्ये इन्स्पिरेशन कोण होतं? म्हणजे तुम कोणाकडे बघून असं तुम्हाला वाटलं की आता अशी जबरदस्त तयारी करायची?
तर माझ्या गावामध्ये एक मुलगा होता, तर तो दिवस दिवसा रात्री म्हणजे कधी पण त्याला जेव्हा मनाला येईन तेव्हा तो रनिंग करायचा, कंटिन्यू अभ्यास वगैरे करायचा.
हम्म.
तर त्याचं एज झालं होतं थर्टी, तीस वर्षात झाला होता तो, तरी पण त्याची मेहनत चालू होती.
हम्म.
त्यानंतर तीस वर्षाचा झाल्यानंतर तो पोलीस भरतीत झाला.
हम्म.
तर मग त्याच्याकडे बघून असं वाटलं की यार आपल्या गावाकडचा मुलगा आहे, पहिला पोलीस होता तो आमच्या गावामधला, गावाकडचा मुलगा आहे की तो होऊ शकतो, तीस वर्षानंतर तो करू शकतो, तर आपण का नाही, अजून आपले तर एज बाकी आहे, एज्युकेशन पण चांगलं झालं आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
तर मग ते एक गावातून, कारण त्या त्यावेळेस सोशल मीडियाचा एवढा क्रेज नव्हता, मोबाईल नव्हता, परिस्थिती आर्थिक परिस्थिती एवढी नव्हती.
वय काय होतं तेव्हा?
तेव्हा माझं वय असेल एकवीस वर्ष,
आणि आज पण तुम्ही पोलीस झाले तर आज वय किती आहे?
आज माझं वय पंचवीस वर्ष.
म्हणजे पंचवीसाव्या वर्षी पोलीस झाले. तर तुम्ही पोलीस व्हायच्या अगोदर म्हणजे तुमची घरची परिस्थिती कशी होती?
वर्दी भेटली.
म्हणजे तुमचे आई वडील काय करायचे? घरामध्ये कोण कोण आहे तुमच्या?
माझे घरामध्ये माझे आई वडील, दोन बहिणी आहेत, त्यांचे लग्न झालं. आई वडील शेती करतात,
शेती कर शेतीवरच सगळं.
शेती करतात. हां, शेतीवरच आहे सगळं, दुसरं काही उत्पन्न नाही आहे,
हम्म.
शेतीवरतीच सगळं काही.
असं म्हणजे भरती करताना असं कधी मान अपमान झाला का कधी त्याच्यामुळे तुम्ही पेटून उठला?
भरती करताना भर भरपूर वेळेस गावामधून म्हणजे गावामधून एक पोलीस झाला तर माझ्या त्यानंतर मी भरतीला सुरुवात केली तर गावामध्ये गावात चौकामध्ये बसलेले असायचे मुलं.
हम्म.
ज्यावेळेस मी चौकातून शेतामध्ये जायचो त्यावेळेस सगळे म्हणायचे की आलाय पोलीस आलाय, पी एस आय आलाय,
म्हणजे टोमणं द्यायचे.
टोमणं द्यायचे, म्हणायचे की बंदूक कुठे आहे तुमची, <laughs> बंदूक कुठे आहे, आता तुम्ही आम्हाला गोळ्या घालतात गावात येऊन पोलीस झाल्यावर, असं टोमणे द्यायचे, भरपूर सगळे टोमणे द्यायचे.
<laughs> हा, ते तर आहे. बरोबर.
चौकावर बसणे मुलांना तेच काम असते, कारण जे मेहनत करतं, ज्यांना खरंच पोलीस भरतीबद्दल नॉलेज आहे ते मुलं असे काही बोलत नाही, टोमणे वगैरे देत नसतात.
हम्म. ते नाही बोल, हे टाइमपास करणारच बारा बसून याचे त्याचे.
हां, टाइमपास करत असतात.
हा.
हां, तर आर्थिक परिस्थिती खूप गरीब होती.
हम्म.
मग मला असं वाटलं की आपण प्रायव्हेट जॉब केल्यापेक्षा जर गव्हर्नमेंट जर केली तर आपल्याला आणखीन पुढं ऑपॉर्च्युनिटी भेट भेटतील ऑपॉर्च्युनिटी भेटतील की आपण गव्हर्नमेंटमध्ये गेलो तर नवीन नवीन माणसाशी ओळख होईल किंवा ऑफिसर लोकांशी, तर तिथून आपल्याला आणखी मोटिवेट होऊन आणखी नॉलेज होऊन नॉलेज भेटून आपण पुढच्या पोस्टपर्यंत पण प्रयत्न करू शकतो.
हम्म. हम्म. आता तुम्ही मुंबई जिल्हा झाला, मग ह्याच्या अगोदर तुम्ही फॉर्म कुठे भरला होता? काय म्हणजे कशी तुमची प्रोसेस झाली, कुठे फॉर्म भरला होता, काय झालं, याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
मी चार ठिकाणी फॉर्म भरले होते.
हम्म.
पुणे एस आर पी एफला भरला होता, एक मुंबई चालकला भरला होता, एक ठाणे सिटीला भरला होता आणि एक मुंबई कारागृहला.
हम्म. हम्म.
तर माझं ठाणे सिटीला ग्राउंड चांगलं आलं होतं, सत्तेचाळीस ग्राउंड होतं.
हम्म.
पण लेखी चौऱ्याऐंशी आल्यामुळे तिथं एकशे एकतीस टोटल झाली माझी, एकशे एकतीस.
एकशे एकतीस.
तर एकशे तेहतीसला S C B C Maratha कास्टचं merit तिथं लागले, दोन मार्कनी मी कटलो.
दोन मार्कांनी तिथं मेरिट गेलं.
हां, तर त्यानंतर लास्ट पेपर होता माझा मुंबई कारागृहाचा.
हां. हम्म.
तर त्यामध्ये काय तब्येत खराब असल्यामुळे माझं ग्राउंड कमी आलं, एक्केचाळीस ग्राउंडला होतं तिथं. पण लेखीला चांगले आले, लेखीला नव्वद मार्क आले होते.
अरे वा.
तर तिथं काय एकशे एकतीसलाच मेरिट लागली आणि एकशे एकतीसच होते मला. <laughs> तर मग झालं त्या ठिकाणी माझं सिलेक्शन झालं.
आता तुम्ही अं, जेल पोलीस म्हणून नोकरी करता, तुम्हाला ही जेल पोलीसची नोकरी कशी वाटते? की तुम्हाला असं काय स्वप्न वाटते का की अरे यार अं, कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये कॉन्स्टेबल म्हणून झाला असतो, शहर पोलीस झाला असतो, ग्रामीण पोलीस झाला असतो?
नाही, जेल जेल पोलीसचा ॲडव्हान्टेज असं आहे की <clears throat> आपल्याला टाईम खूप भेटतो. जर आपल्याला क्लास टूची जर पोस्ट मिळवायची असेल, क्लास टू क्लास थ्री, तुम्ही कोणताही अभ्यास करा, जेल पोलीसमध्ये तुम्हाला सहा ते आठ तासच नोकरी आहे, म्हणजे काम आहे सहा ते आठ तास.
हम्म. ड्युटी. हम्म.
तिथं याच्या याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ तुमचा जाणार नाही.
म्हणजे तुम्हाला त्या आ- आठ तास म्हणजे तुम्हाला त्या चार भिंतीच्या आतमध्येच आहे तुम्ही, पण तुम्हाला मोबाईल अलाउड नाहीये.
त्यानंतर चार भिंतीच्या आतमध्येच मोबाईल अलाव नाही, तो खूप मोठा डिसएडव्हान्टेज आहे.
मग मोबाईल नसल्यावर काय असं काय होतं का, वाटतं का?
नवीन नवीन वाटलं एक पंधरा दिवस, आता मला जॉईन करून एक महिना झाला, नवीन पंधरा दिवस असं वाटलं की काहीतरी हरवलंय मोबाईल नसल्यामुळं.
हम्म. हम्म.
पण त्यानंतर काय नाही, सवय झाली, एकदम सवय झाली. पण हां, ते महत्त्वाचं आहे.
इमर्जन्सीच्या वेळेस काय करता इमर्जन्सी?
जर इमर्जन्सी असेल जेल खात्यामध्ये तर तिथला आपला कॉन्टॅक्ट नंबर असतो, जेल पोलीस त्यांचे दोन कॉन्टॅक्ट नंबर असतात, ते आपल्या घरी घरी देऊन टाकायचे की इमर्जन्सीला तुम्ही कॉल करा.
हम्म. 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 हम्म.
ते लगेच इमिजिएट आपल्या पॉईंटला बोलवतात, एखाद्या शिपायाला बोलवतात की सांगतात तुझा असं असं कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट आलाय घरून, एमर्जन्सी आहे, तर मग आपण बोलू शकतो.
बरोबर. हम्म. हम्म.
किंवा आपल्याला सुद्धा घरी कॉल करायचा असेल तिथनं जेलमधून, आपण तिथनं बी करू शकतो.
अच्छा, मग आता तुम्ही इथपर्यंत पोहोचलाय तर तुम्हाला आता कसं वाटतं, म्हणजे काय काय फील होतं, म्हणजे घर अं, तुमच्या गावामध्ये तुमचा कसा मान सन्मान, की तुमच्या घरच्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन?
हां, ते ते महत्त्वाचं आहे. कारण जे ज्यावेळेस आधी मी काहीच नव्हतो ना, त्यावेळेस मला सुद्धा असं मनातून गिल्ट फील व्हायचं की यार हे लोक मला कंटिन्यू टोमणे देतात, गावातील लोक टोमणे देतात की बंदूक घेऊन आलाय, तू काय पोलीस होणार आहे, तू असंच कॉलेजला जातो, मुली बघतो, इकडे हे करतो ते करतो, टावळक्या करतो, असलं सगळ्या गोष्टी.
हम्म. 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 हम्म.
हां, त्यानंतर पण आता मी जेव्हा सुट्टीमध्ये गावाकडे गेलो ना, सगळ्या लोकांच्या बघण्याचा एक नजरिया, त्यांचा नजरियाच वेगळा झाला की यार हा मुलगा नाही केलं यांनी सगळ्या गोष्टी, आपण सगळ्यांनी नावं ठेवली याला, पण ह्यानी बदलवलं सगळ्या गोष्टी.
म्हणजे माणूस अ, काय बनण्याच्या अगोदर वेगवेगळा असतो आणि माणूस काय बनल्याच्या नंतर काहीतरी वेगळा असतो.
म्हणजे बनल्यानंतर काहीतरी वेगळा बनतो, वेगळा असतो.
म्हणजे आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं लोकांना, तेव्हा लोक आपल्याशी चांगलं बोलणार आहे.
म्हणजे हां. तेव्हा लोकं आपल्याशी चांगलं बोलणार. म्हणजे आपण काहीतरी आपल्यात काहीतरी वेगळं असेल, तेव्हाच लोकं आपल्याशी तसं त्या पद्धतीनं बोलणार.
हा, जोपर्यंत आपल्याला काय भेटत नाही तोपर्यंत लोक आपल्याशी, म्हणजे ही तर दुनियादारी तशीच आहे, म्हणजे प्रत्येक जणाचं तसंच आहे, असं आपण कोणाला वैयक्तिक नाव ठेवू शकत नाही.
तोपर्यंत आपल्याशी काहीच बोलणार नाही. हां, इथं दुनियादारी तशीच आहे. हां, हां. नाही, वैयक्तिक नाव नाही ठेवू शकत, पण दुनियादारी सगळ्या, आता कुणाचं असू दे, कुणाचा संघर्ष असला ना, त्यामागं ह्या गोष्टी आहेच.
हम्म. हम्म.
सगळ्यांना टोमणे भेटलेलेच आहे. पण ज्या मुलाला ह्या सगळ्या गोष्टीमधून तो फेस करतो ना, तो नक्की यशाची पायरी तो गाठतोच, शंभर टक्के गाठतो.
तुम्ही पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होता, आता तुम्हाला ठाणे शहरला सत्तेचाळीस मार्क होते, आता सत्तेचाळीस एवढा स्कोर जास्त कोणाचा येत नाही, पण तुम्हाला प्रॅक्टिस करताना म्हणजे अं, एवढी चांगली प्रॅक्टिस केली, मग कशा पद्धतीने केली जरा आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मुलांना मार्गदर्शन एक थोडक्यामध्ये.
अं, माझ्या सत्तेचाळीस ग्राउंडच्या मागचं रिझन आहे की एक मी सत्तेचाळीस ग्राउंड, आधी माझं एकोणचाळीस ग्राउंड होतं मागच्या भरतीच्या वेळेस.
हम्म.
तर मी त्यानंतर मी पुण्याला वाघोली येथे जिद्द अकॅडमी म्हणून मला <laughs> ऑनलाईन समजलं. त्यावेळेस एवढं काही नव्हतं, मी मोबाईल वगैरे जास्त बघत नव्हतो,
हम्म.
कारण फिरायचंच जास्त शौक इकडं तिकडं. तर मी सहज बघितलं की नाही, आपण इथं गेलं पाहिजे सरांकडं, सरांच्या मार्गदर्शनाखाली आपले जर ग्राउंडचे जर मार्क वाढले तर लेखीचा पण तिथं स्कोअर वाढू शकतो, मग आपलं सिलेक्शन होऊ शकतं.
हम्म.
तर मी सरांना कॉल केला की सर, मी डायरेक्ट कॉल केला मी, सर मी येतोय. ठीक आहे. सर बोलले की तू येऊन जा म्हणे, काहीच नाही, एवढंच बोलणं झालं. डायरेक्ट मी इथं आलो आणि एक माझा फ्रेंड होता इथं बाहेर राहण्यासाठी, तर मी त्याच्याच रूमवरती राहिलो थोडे दिवस. नंतर आलो होतो हॉस्टेलला, पण मग तोपर्यंत माझं सिलेक्शन झालं. थोडे दिवस, एक दोन महिन्यासाठी आलो होतो, नंतर माझं सिलेक्शन झालं. तर ग्राउंडला जर तुम्हाला चांगला स्कोअर करायचा असेल ग्राउंडला, तर माझ्या मते तर तुमच्या डाईटवरती तुम्ही चांगलं व्यवस्थित फोकस केला पाहिजे.
हम्म.
कारण तुमच्या बॉडीमध्ये जर ताकदच नसेल ना, एनर्जीच नसेल ना, तर तुम्ही प्रॅक्टिस पण त्या तेवढ्या जो जोशात करू शकत नाही.
एनर्जी असेल ताक. बरोबर.
कारण बॉडीमध्ये तेवढी ताकद पाहिजे प्रॅक्टिस करण्यासाठी. आपण चुकी काय करतो की यार नाही, माझं शरीर थोडं हेवी आहे, वजनदार आहे, तर मी कमी खाईल, डाईट माझी मेंटेन करेल, मग माझं वजन कमी होईल, मग मी जास्त पळेल. असं काही नसतं, असं काहीच नसतं. जर तुमच्या बॉडीमध्ये जर ताकद असेल, आता सरांनाच बघा, सरांचे सर्व व्हिडिओ तुम्ही बघत असाल, सरांची बॉडी एकदम फिट आहे, पॉवरफुल आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी त्यांना इझिली ते टॅकल करू शकतात.
हम्म. आता मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये पण सांगत असतो की डाएटवर जरा खर्च करा, नाही तर तुम्हाला काय वाटतं ना आम्ही भाकर खाऊन पळू, चटणी खाऊन पिळू पळू, बिना शूजचं पळू.
नाही नाही नाही, पॉसिबल नाही.
तर मित्रांनो तो जमाना गेला, आता खूप ॲडव्हान्स आलेत, सगळे मुलं ॲडव्हान्स आलेत, डाएट प्रॉपर करतात, वर्कआउट प्रॉपर करतात, शूज प्रॉपर चांगले वापरतात. तर ह्या गोष्टी केल्या पाहिजे आपण जरा. त्या आपण जर मागच्या काळातून जरा पुढे ॲडव्हान्स लेवलला या आणि त्या पद्धतीने विचार करा. मी तुम्हाला सारखं एखादं उदाहरण देत असतो की बाबा गाडी नुसती पळवली पेट्रोल टाकून तर का उपयोग नाही, गाडी जाणार जाणार पण इंजिन खराब होणार जर त्याच्यात ऑइल नसेल तर.
बरोबर.
मग बॉडीचं तेच काम आहे, आपण रोज जे भाकर खातोय त्याच्यासोबत आपल्याला प्रोटीनची गरज आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. एखाद्या शे वावरामध्ये एखाद्या शेतामध्ये नुसतं आपण काहीतरी पेरलं, नुसतं पाणी टाकलं, ते उगवल, पण पाहिजे त्या प्रमाणामध्ये तर आपल्याला तेवढा फायदा होणार नाही की पीक त्या पद्धतीचं येणार नाही. पण त्याला औषध मारलं, फवारणी केली, मादन टाकलं किंवा युरिया टाकली तर ते पीक चांगल्या प्रकारे येणार. तसंच आपल्या बॉडीचं असतं. ही गोष्ट तुम्हाला समजली पाहिजे. मग तेच प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याने या गोष्टी त्यांना ह्या गोष्टी सगळ्या समजल्या पाहिजेत.
गावाकडच्या मुलांना मी एक सांगू इच्छितो की गावाकडच्या मुलांनी थोडं म्हणजे पोलीस भरती भरतीची जी लहर आहे ना, तर त्यामध्ये यायला पाहिजे. गावाकडं आपण काय म्हणतो की नाही मी सेल्फ करेल, गावात करेल, कारण त्याचं असं आहे की जे सिटीमध्ये अकॅडमीमध्ये जे मुलं प्रॅक्टिस करतात ना, ते ॲडव्हान्स लेवलची प्रॅक्टिस त्यांचे मास्तर त्यांच्याकडून ॲडव्हान्स लेवलची प्रॅक्टिस करतात.
बरोबर.
शंभर मीटरचा इव्हेंट असो, गोळ्याचा इव्हेंट असो, गोळ्याचा पण इझिली काहीतरी गोष्टी टेक्निकनं सांगून त्यांचा गोळा आउट ऑफ केला जातो. गावाकडे कशा गोष्टी आपण गोळा फेकतो, ताकदीनं फेकतो, सगळ्या गोष्टी असतात. गावाकडचे मुलं सगळ्यात बेस्ट भरतीसाठी, ताकद असते, सगळ्या गोष्टी असतात, पण योग्य टेक्निक, योग्य मार्गदर्शन तुम्हाला थोडं गावाच्या बाहेर निघा, म्हणजे फॅमिली जर सोडली ना आपण, तर आपल्याला कळतं की यार आपलं कर्तव्य काय आहे, आपल्याला करायचं काय आहे.
पण त्यांना टेक्निक पण योग्य भेटल्या पाहिजे.
गावात राहून नाही जमत या गोष्टी,
म्हणजे एखाद्याला चाळीस मार्क पडत असेल, एखाद्या ठिकाणी बदललं किंवा एखादा चांगला मार्गदर्शक चांगला भेटला तर दोन काही अजून चार मार्क, चाळीसवरून बेचाळीसवर, चव्वेचाळीसवर, शेहेचाळीसवर, पन्नासवर यायला वेळ लागणार नाही. फक्त मार्गदर्शन योग्य भेटलं पाहिजे विद्यार्थ्याला.
वेळ नाही लागणार. बरोबर आहे. आता माझ्यासोबत माझा एक मित्र आहे, तो ठाणे ग्रामीणला भरती झालाय. तर त्याला मार्गदर्शन म्हणजे तो सेल्फ करायचा, त्याने अकॅडमी वगैरे काही जॉईन नाही केली. त्याला संतोष खडके नाव आहे त्याचं, ठाणे ग्रामीण पोलीस आहेत.
हम्म.
त्याला ग्राउंडला फक्त छत्तीस मार्क होते सर, पण सेल्फची प्रॅक्टिस पेपर चांगला असल्यामुळे एकोणनव्वदचा पेपर आणि एकशे पंचवीसला काहीतरी मेरिट लागली त्यांची, तर तो झाला तिथं भरती.
हम्म. अरे वा. हम्म.
पण ग्राउंडला तो म्हणे, तो माझ्यासोबत होता कंटिन्यू, यार म्हणे मी जर तुझ्यासोबत ग्राउंडला असतो ना तर माझं फिक्स सिलेक्शन असतं. कारण पेपर दिल्याच्या नंतर तो रिझल्ट लागेपर्यंत रोज रडायचा, मला कॉल करायचा, यार काय होईल काय होईल, कारण हां कारण
हा हा. म्हणजे मार्क कमी पडले फिजिकलला त्याच्यामुळे, म्हणजे छत्तीस मार्कावरती, छत्तीसच मार्क होते फिजिकलला आणि एकोणनव्वद लेखीला घेतले, एकशे पंचवीस टोटलला ठाणे ग्रामीणला काम झालं.
लेखीला होते. ठाणे ग्रामीणला सिलेक्शन झालं याच वर्षी. कारण त्याची परिस्थिती मला त्याच्याकडे बघून मला ते मला माझं असं कळकळ व्हायची, कारण परिस्थिती त्याच्या वडिलांना थोडं कॅन्सरचा प्रॉब्लेम होता, ऑपरेशन झालं होतं, आर्थिक परिस्थिती पण थोडी हे होती ना, तर तसं मार्गदर्शन.
हा बरोबर. हा हा हा.
आता तो हुशार होता, पण बाकीच्यांचं काय, त्याच्याकडे काहीतरी मोटिवेशन होतं, कारण होतं की यार मला सक्सेस होणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
जर तुमच्याकडे मेन जर रिझनच नसेल ना तर त्या गोष्टी थोडं नाही होत, म्हणजे घरी राहून नाही होत, तर तुम्हाला त्यासाठी अकॅडमीमध्ये यावं लागेल.
हम्म. म्हणजे काहीतरी एक हम्म
कोणत्या अकॅडमीमध्ये जायचं, पण मग सगळ्या गोष्टी ॲडव्हान्स लेवलला होतात आणि आपण त्या भरतीच्या मुलाच्या सगळ्या मुलांसोबत एक फेजमध्ये असतो आपण त्या, बरोबर.
सानिध्यामध्ये राहून. हम्म. म्हणजे सत्संग महत्वाचे असते, स- संगत महत्वाची असते की तुम्ही कोणत्या मुलांच्या मध्ये प्रॅक्टिस करताय.
हां.
म्हणजे असं म्हणणं नाही की याच अकॅडमीला आहे आमच्या, कुठेही कुठेही करा, पण प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने योग्य मार्गदर्शनाखाली करा.
नाही नाही, असं नाही, कुठं जा.
आज या ठिकाणी अं, मुंबई जेल पोलीस अजय आवारे तुम्हाला एक मार्गदर्शन भेटायलाच आला होता. म्हणलं चला मुलांसाठी एखादा व्हिडिओ करू, तर अं, याच्यामधून तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी मिळाल्याच असतील की आता आपल्याला पुढच्या तयारीसाठी बाबा काय केलं पाहिजे, काय बदल केलं पाहिजे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार, जे आपल्या अकॅडमी पोलीस झालेले मित्रांनी मित्रां मित्रांकडून. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.